राम राम मित्रांनो. आपण सकाळी चाय वगैरे घेतला, तेवढ्यात कृष्णा पाटील आले. कृष्णा पाटील म्हणाले, "चला आपण गावातून येऊ प्रमोद पाटलाला भेटून." तेवढ्यात आम्ही प्रमोद पाटलाला भेटलो. प्रमोद पाटलाला म्हणलं, "चला." तेवढ्यात प्रमोद पाटील म्हणे की, "चला आपण गावातून एक चक्कर तरी मारून येऊ, तुम्हाला तरी काय काम आहे?" म्हटलं, "चला आता." प्रमोद पाटील वगैरे बसले गाडीवर. आम्ही तिघच तिघं फिरत होतो गल्ल्यांना. तुम्ही बघू शकता आमच्या गावाच्या गल्ल्या कशा आहेत. प्रमोद पाटील म्हणे, "चला हो, काय ब्लॉग काढताय तुम्ही?" तर आम्ही गल्ल्या वगैरे बोकळल्या. मग त्यांनी मला सोडलं रोडावर. ते म्हणे, "तुम्ही इथून आता घरी पायदळ जा." तेवढ्यात त्याला आठवण आली की आपल्या रुद्रा पाटलासोबत काहीतरी काम आहे. त्यांनी मला डबल आवाज दिला, "रुद्रा पाटील इकडे या" म्हणे. मी त्यांच्याजवळ गेलो. ते म्हणे की कालचा तुमचा ब्लॉग तर एक नंबर होता म्हणे, आज पण ब्लॉग असं एडिट करा. तेवढ्यात आम्ही आलो घराकडे. तुम्ही बघू शकता आपल्या गाड्या कशा उभ्या राहतात. आपण शाळेत गेलेलो होतो, आपल्याला पप्पा घेण्यासाठी आलते, पप्पा मला घेण्यासाठी आलते. मग आम्ही आलो पप्पांना आम्ही घराकडे. घरी बॅगी वगैरे ठेवलंय. पप्पांनी चाल दुकानातून चक्कर मारून. तर पप्पांना आम्ही, पप्पा म्हटलं पहिले ड्रेस बदल, चाल म्हणे पहिले दुकानातून. मग आम्ही दुकानावर आलो. तेवढंच म्हटलं पप्पू शेटला की आम्हाला आमच्या ॲक्टिवा चाबी द्या म्हटलं. मग आम्ही ॲक्टिवा घेऊन आलो. मम्मीनं आम्ही शेती करून कपडे वगैरे बदलून बरं का. मग आम्ही शेती आलो. शेती आलो, मग काही काम तर काही नव्हतं. पप्पा म्हटलं काय काम करा. पप्पांनी एकदा घरी जाय, डबल एकदा बाबाला दवाखान्यात आण. बाबाला दवाखान्यात घेण्यासाठी गेलो. तुम्ही बघू शकता आपला रोड किती VIP आहे ते. तर बाबाला घरी वगैरे, बाबाला बघा तुम्ही आपल्या घरी वगैरे सोडलं. दीदी आली तेव्हा दीदी म्हणे, "दादा मला पण ब्लॉगमध्ये घे." तिला पण ब्लॉगमध्ये घेतलं. मग आपल्या गाडी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम देत थोडी. तर आम्ही आलो आमच्या राहुल शेठ मेकॅनिककडे. ते म्हणणे की तुम्ही गाडी तर सांभाळून चालवता पाटील, किती गाडी किती हाल केले. मग ते वगैरे झालं. मग डबल पेट्रोल टाकण्यासाठी आलो. आपल्या धनुष टाकी पॅक वगैरे केली. मग डबल गेलो शेताकडे. शेताकडे गेलो, काम तर काही नव्हतं, पण पप्पांनी जा एकदा मोटर बंद करून ये. मोटर वगैरे बंद करण्यासाठी जातच होतो. तेवढंच म्हटलं आता झाला मस्त निवांत पैकी जात होतो, जातो. तुम्ही बघू शकता आपला माल कसा आहे, मागं हिरवागार माल चमकत आहे. अख्ख्या भागात फक्त आपलाच माल टॉपला चालू आहे बरं का. चवळी, टमाटे आपण सगळं लावलेलं आहे. मस्त मोटर वगैरे बंद केली. म्हटलं आता विहिरीकडून येऊ. विहीर बघू शकता तुम्ही, आपल्या विहिरीत किती पाणी आहे ते. तर मस्त मला कॉल पण आला होता. मी दुसऱ्या मोबाईल कॉलवर बोलत होतो आणि या एका मोबाईलने ब्लॉग घेत होता. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे तर आता आयफोन आहे, आपण आता काही पण करू शकतो. म्हटलं आता मस्तपैकी जाऊ जाऊ. मग आलो इकडे काकडीच्या वावरामध्ये. आपले काकडीचे वेल तर वाळलेले होते. तुम्ही बघू शकता, वाळलेले नाही ते आम्ही त्याला वाळवले हाताने, काऊन का दुसरा माल लावायचा आहे. तुम्ही आपले बघू शकता, आपण चवळी लावली तर मिरच्याचे काड वाळलेले ना, त्याच्यावर चवळी चढवलेली आहे. तुम्ही बघू शकता आपण कारले पण लावलेले आहे. कारले बघू शकता तुम्ही, आपल्या भागात फक्त आपणच टॉपचा हत्यार आहे बरं का आपलं, हे बघू शकता तुम्ही. तर आम्ही मग पप्पू शेट म्हणाले, "चला आता घरी, आपलं काही काम नाही." तर त्या पप्पू शेटला आम्ही मस्तपैकी निघालो घराकडे. आता पप्पू शेट गाडी चालवत होते. पप्पू शेटलो म्हणे आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण ब्लॉगमध्ये घेऊन घेतो. पप्पू शेटला ब्लॉगमध्ये घेतलं. मग निघालो मस्त थेट घराकडे. घरी आलो, मस्त कपडे गिपडे बदलले, हातपाय धुतले. मग म्हटलं चला आता बस स्टँडवर जाऊ काही घरी राहून. तेवढं शिवम पाटील दुकानावर गेलो. शिवम पाटील म्हणे, "दादा आम्हाला स्कूलवर नेऊन सोडा." शिवम पाटलाला स्कूलवर वगैरे नेऊन सोडलं.
मग डबल आलो, दुकानावरती येऊन बसलो. दुकानावरती येऊन बसलो, म्हटलं दुकानावर आलो तर ब्लॉग घेऊन घेऊ. मग त्यात आले आपले अजय भाऊ. अजय भाऊ म्हणे की भाऊ, आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या. मग आम्ही ब्लॉग वगैरे काढला. मग तिरून निघलो आम्ही थेट. झाली रात्र. आता आम्ही घेतली बुलेट घरून, बुलेट वगैरे काढली. मग कृष्णा पाटलाला आम्ही चाललो गावामध्ये चक्कर मारण्यासाठी. चक्कर मारण्यासाठी नाही बरं का, की आम्हाला थोडं काम होतं जनरल स्टोरवर, तिथून सामान वगैरे आणायचं होतं भाग्यश्रीसाठी, तीसाठी सामान आणण्यासाठी गेलो आम्ही. बुलेट वगैरे पार्क केली, मस्त पैकी युनिकॉर्न काढली आणि थेट निघालो घराकडे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा दुसरा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.